मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी खास एक 10 गुंठेचा N.A plot घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे घर बसल्या तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे येणारे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही न काळजी करता आमच्यासोबत या ठिकाणी पूर्ण व्यवहार करू शकता. आम्ही ज्या प्रॉपर्टी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवत असो त्याचे डॉक्युमेंट या ठिकाणी आम्ही पडताळणी करूनच या ठिकाणी तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यापासून फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुमच्यासाठी सुंदर असा एक बिनशेती प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. पूर्ण गाव वस्तीमध्ये, वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा बिनशेती प्लॉट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. 10 गुंठेचा बिनशेती प्लॉट, तुम्हाला डांबरी रस्ता टच आणि या ठिकाणी पूर्ण या प्लॉटला कंपाऊंड उपलब्ध असलेला आजचा आपला हा N.A plot आहे. आजचा हा पूर्ण प्लॉट तुम्ही पाहिलात तर आजूबाजूला पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच आहे. तसेच फ्रंटेजच्या हिशोबानेही याला चांगला फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आपल्या कॉर्नरवरती तुम्हाला या ठिकाणी सिंगल फेज तसेच थ्री फेज या दोन्ही लाईट कनेक्शनचे डाम या ठिकाणी तुम्हाला आपल्या प्लॉटच्या कॉर्नरला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या पूर्ण ह्या प्लॉटला तुम्हाला या ठिकाणी पक्क चिरा कंपाऊंड या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही पाहिला तर पूर्ण सपाट मैदान आजचा आपला प्लॉट आहे. तसेच सगळ्याचा सगळा हा क्लीन केलेला हा इथे प्लॉट आहे. गवताळ भागाचा हा प्लॉट आहे. आजूबाजूला छोटीशी झुडपं आहेत. या ठिकाणी तुम्ही ग्रास कटरच्या सहाय्याने हा प्लॉट क्लीन करू शकता. मुख्य डांबरी रस्त्याला ह्याची एंट्री आहे. या ठिकाणी तुम्हाला लोखंडी गेट हा मालकाने बसवलेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या गावामध्ये या ठिकाणी तुम्हाला मराठी माध्यमची प्राथमिक शाळा तसेच 10वीपर्यंतचे हायस्कूल या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे शैक्षणिक ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजेच जी प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शिक्षण हे या गावातच तुम्हाला मिळणार आहे. तसेच या ठिकाणावरून लांजा हे तालुक्याची बाजारपेठ जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सर्वच्या सर्व शैक्षणिक सुविधा ह्या मिळणार आहेत. इंग्लिश मिडियम्स मिळणार आहेत, कॉलेजेस मिळणार आहेत, तसेच वैद्यकीय सुविधाही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून ह्या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचे दुकान असेल, चक्की असेल, सलून असतील, इतर गोष्टी ह्या काही हाकेच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच साधारणतः 250 ते 300 मीटरच्या अंतरावरती ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या प्लॉटपासून मिळणार आहेत. तुम्ही कोकणामध्ये जर बिनशेती प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता, कारण आजचा आपला प्लॉट हा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण वाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. सदरचा आजचा आपला हा प्लॉट बिनशेती असल्यामुळे तुम्ही सहजरित्या हा आपल्या नावावर करू शकता. यामध्ये कोणत्याही प्रकारची कोणतीही अडचण येत नाही. याचे टायटल पूर्ण क्लिअर असते, तसेच शेतकरी दाखल्याचीही तुम्हाला गरज भासत नाही. तर मित्रांनो, आजच्या NA प्लॉटला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली व्हिजिट या ठिकाणी बुकिंग करू शकता आणि हा प्लॉट आमच्याकडून पाहून व्हेरीफाय करून परचेसही करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या या 10 गुंठे NA प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी 15 लाख रुपये सांगितली आहे. पूर्ण कंपाऊंडसहित या प्लॉटची या ठिकाणी तुम्हाला किंमत 15 लाख रुपये सांगितली आहे. तसेच लाईट कनेक्शनही आपल्या प्लॉटजवळ उपलब्ध आहे. तर नक्कीच तुमच्या बजेटमधला आजचा आपला हा प्लॉट आहे, याला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला कोकणात एखादा सुंदर फार्म हाऊस किंवा konkanighar, कोकणी बंगलो या ठिकाणी बांधायचा असेल आणि बिनशेती प्लॉट पाहिजे असेल तर याचा तुम्ही विचार करू शकता. पूर्ण वाडी वस्तीमध्ये गावाच्या सेंटरला आजचा आपला प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आजूबाजूला चारही बाजूला तुम्हाला इथे भरपूर अशी घरं आणि वाडी पाहायला मिळणार आहे. आणि मातीचा प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही अनेक प्रकारची फळझाडांची, कोकणी फळझाडांची या ठिकाणी लागवडही करू शकता. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करून हा प्लॉट पाहून घ्या आणि आवडले असल्यास परचेसही करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.